नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. पेन्शन अलर्ट, पेन्शनधारकांना मिळणार अतिरिक्त पेन्शन. तर पेन्शन नियमात मोठा बदल, तर ऐंशी वर्षानंतरही कर्मचाऱ्यांना अतिरिक्त पेन्शनचा लाभही मिळणार. निवृत्तीवेतन मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या पेन्शन आणि निवृत्तीवेतनधारक कल्याण विभागाने अलीकडेच एक महत्त्वाची अधिसूचना जारी केलेली आहे, ज्यामध्ये ऐंशी वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या निवृत्तीवेतनधारकांना अनुकंपा भत्ता म्हणून आता अतिरिक्त पेन्शनचा हक्क असणार आहे अशी घोषणा केलेली आहे. ऐंशी वर्षापर्यंत पोहोचणाऱ्या सरकारच्या नागरी निवृत्तीवेतनधारकांना हे पूरक फायदे मिळविण्यासाठी प्रक्रिया कशी करावी याबद्दल आता नवीन मार्गदर्शक तत्त्वे सादर केलेले आहे. चला तर पाहूया सविस्तर. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की संपूर्ण माहिती मिळविण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा आणि त्याआधी जर चॅनलला पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायलाही विसरू नका. पेन्शन विभागाने केलेल्या तरतुदीनुसार आता ऐंशी वर्षाचे पेन्शनधारक ज्या महिन्यामध्ये त्यांचा ऐंशीवा वाढदिवस येतो त्याच महिन्याच्या पहिल्या दिवसापासून आता त्यांना अतिरिक्त पेन्शनसाठी पात्र ठरविण्यात येणार आहे. ऐंशी वर्षाचे झाल्यानंतर पेन्शनधारकांना त्यांच्या मूळ पेन्शन आणि अनुकंपा भत्त्यामध्ये आता थेट वीस टक्के वाढ दिसेल. वयानुसार अतिरिक्त रकमेची टक्केवारी ही पंच्याऐंशी ते नव्वद वर्षाच्या आत असेल त्यांना तीस टक्केपर्यंत वाढ मिळणार आहे, तर नव्वद ते पंच्याण्णव वर्षाच्या आत चाळीस टक्के, तर शंभर किंवा त्याहून अधिक वयाच्या व्यक्तींना पेन्शनमध्ये पूर्णपणे शंभर टक्के वाढ मिळणार आहे. सी सी एस पेन्शन नियम दोन हजार एकवीस आणि एकोणीसशे बहात्तरच्या पूर्वीच्या नियमाच्या चौवेचाळीसच्या उपनियम सहाच्या तरतुदीनुसार आता निवृत्त सरकारी कर्मचाऱ्याने वयाची ऐंशी वर्षे किंवा त्याहून अधिक वय पूर्ण केल्यानंतर आता नियमानुसार स्वीकार्य पेन्शन किंवा अनुकंपा भत्त्याव्यतिरिक्त निवृत्त सरकारी कर्मचाऱ्याला आता अतिरिक्त पेन्शन किंवा अतिरिक्त अनुकंपा भत्ता देय असणार आहे. त्यामुळे आता सर्व संबंधित विभाग आणि बँकांना ही माहिती पूर्णपणे अनुपालन सुनिश्चित करण्यासाठी पेन्शन विभागाने निर्देश दिलेले आहेत.